श्री ramdasswami यांचा जन्म गोदावरीच्या काठी वसलेल्या जांब ह्या गावी झाला. दिवस होता रामनवमी आणि साल होते शके 1530. त्यांचे खरे नाव नारायण ठोसर होते. त्यांचे वडील सूर्यकांत तर आईचे नाव रेणुबाई असे होते. आपल्या बालवयात नारायण खूपच हूड बुद्धीचा होता. परंतु वयाच्या 12व्या वर्षापासून त्याच्या स्वभावामध्ये परिवर्तन झाले आणि त्याने घराचा त्याग केला. त्याने खूप कडक तपश्चर्या केली. त्यामुळे त्याच्यावर प्रसन्न होऊन प्रत्यक्ष श्रीरामाने त्याला दर्शन दिले व उपदेश केला. त्यानंतर लोक त्यांना ramdasswami म्हणून ओळखू लागले. रामदास स्वामींनी समाज जागृत करताना राम उपासना आणि बल उपासनेला जास्त प्राधान्य दिले. तसेच आपल्याला हे कार्य अधिक चांगल्या प्रकारे करता यावे यासाठी त्यांनी रामदासी संप्रदाय स्थापन करून त्या माध्यमातून भव्य संघटना उभारली. गावोगावी कुस्तीचे आखाडे व हनुमानाची मंदिरे बांधली. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील रामदास स्वामींनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी वेळोवेळी बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. रामदासांनी dasbodh, manacheshlok, करुणाष्टके, पदे, आरत्या इत्यादीची रचना केली. हिंदी भाषेत सुद्धा त्यांनी लेखन केले. समाजाने सावध आणि आदर्श परमार्थ कसा केला पाहिजे याची शिकवण त्यांनी दिली. रामदास स्वामींनी खूप भ्रमंती केली आणि शेवटी सह्याद्री पर्वताच्या कुशीतील चाफळ ह्या गावी आपला आश्रम स्थापन केला. तेथे त्यांनी अलौकिक अशा ग्रंथांची निर्मिती केली. अशा ह्या महान संताने शके 1603 मध्ये माघ वद्य नवमीस सज्जनगडावर समाधी घेऊन आपल्या जीवनकार्याला पूर्ण विराम दिला.